आपल्यासोबत मनविसेचे अर्जुन टाक, जे परभणीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. राज ठाकरे इथे येत आहेत, काय आहे तुमची प्रतिक्रिया?
अ, साहेबांचं काल अ, संध्याकाळी परभणी शहरामध्ये आगमन झालेलं आहे. अ, साहेबांचा मुक्काम अ, परभणी शहरातील अ, सावली विश्रामगृह येथे आहे आणि कार्यकर्ते येणाऱ्या इलेक्शनला अ, लढवण्यासाठी खूप इच्छुक आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याची, महाराष्ट्र सैनिकाची अशी इच्छा आहे की परभणी जिल्ह्यामध्ये चार विधानसभा अ, येतात, तर चारीला चारी विधानसभा हा पक्षाने लढवाव्यात, जेणेकरून आपल्याला इच अँड एव्हरी मतदारापर्यंत पोहोचता येईल, प्रत्येक गावात जाता येईल या इलेक्शनच्या माध्यमातून.
अ, इथे विद्यार्थ्यांचे प्रश्न खूप आहेत, अ, तर ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करतच आहोत, पण ते अ, प्रश्न किती आहेत, किती गंभीर प्रश्न आहेत ते?
अ, अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत, त्यातलं अ, क्षेत्रफळाच्या दृष्टीनं आणि विद्यार्थी संख्येच्या दृष्टीनं सर्वात मोठं कृषी विद्यापीठ असणारं वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ हे परभणीमध्ये आहे आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे खूप प्रश्न आहेत, आम्ही ते प्रश्न घेत आहोत. विद्यापीठातील वि- विद्यार्थी असतील किंवा अ, इतर इंजिनिअरिंग वगैरे इतर शाखेमधले विद्यार्थी असतील, अ, अशा सर्व विद्यार्थ्यांचे आपण प्रश्न उचललेत आणि ते मार्गी लावलेत. त्यानंतर असेल स- सर्वात प्रमुख अ, स- सध्या अ, प्राथमिक शिक्षणासाठी शास- शासनाने एक योजना काढलेली आहे आर टी ई पंचवीस टक्के. तर आर टी ई पंचवीस टक्के ही पारदर्शक पद्धतीने चालावी यासाठी दोन हजार अठरापासून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही प्रयत्नशील आहे आणि प्रयत्न करते. शिक्षणाधिकाऱ्यांना सोबत घेऊन, गट शिक्षणाधिकाऱ्यांना सोबत घेऊन अ, विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावत असते.